आजकाल आपण ऐकतो की अ, खुब्याच्या सांध्याचा AVNचा आजार अनेक जण चौकशी करतात आणि हा आजार आजकाल वाढायला लागला असं एक लोकांना वाटतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ की AVN म्हणजे काय, हा आजार कशामुळे होतो, या आजाराची लक्षणं काय अ, आणि आजाराच्या कोणत्या स्टेजेसनुसार त्याची ट्रीटमेंट काय केली जाते. अ, नमस्कार, मी डॉक्टर Prashant Patare. मी अ, नगरमध्ये गेल्या वीस वर्षापासून ऑर्थोपेडिक आणि जॉईंट रिप्लेसमेंट तज्ज्ञ म्हणून काम करतो आहे. तर आपण जाणून घेऊया AVNचा आजार काय आहे. AVNचा लॉंग फॉर्म आहे ए व्हॅस्क्युलर नेक्रोसिस. ए व्हॅस्क्युलर म्हणजे रक्तपुरवठा न मिळाल्यामुळे, नेक्रोसिस म्हणजे एखाद्या टिश्यूची डेथ होणे. म्हणजे रक्तपुरवठा न मिळाल्यामुळे एखादी टिश्यू चा जिवंतपणा जाणे याला एव्हॅस्क्युलर नेक्रोसिस साध्या भाषेत आपण म्हणू शकतो. शरीराच्या वेगवेगळ्या भागात हा आजार हाडांचा होऊ शकतो. सर्वात कॉमनली हा आजार खुब्याच्या सांध्याला अफेक्ट करतो. खुब्याचा सांधा जर आपण नैसर्गिक रचना त्याची समजून घेण्याचा प्रयत्न केला तर it is a ball and socket joint, की हा एक उखळीचा सांधा आहे ज्यामध्ये हा बॉल जो आहे या बॉलचा रक्तपुरवठा प्रत्येकामध्येच एक प्रकारे थोडा प्रिकॅरियस असतो, म्हणजे मुबलक नसतो. आणि काही आजारांमुळे ज्यावेळेस हा रक्तपुरवठा खंडित होतो अशा पेशंट्समध्ये AVNचा प्रॉब्लेम समोर येताना दिसतो. तर या आजाराची कारणं काय? तर जी सगळ्यात कॉमन कारणं भारतामध्ये या आजाराची दिसतात त्यातलं नंबर एकचं कारण आहे अल्कोहोलचं अतिप्रमाणात सेवन. म्हणजे अल्कोहोल जास्त प्रमाणात घेतात अशा पेशंटमध्ये खुब्याचा हा सांधा AVNमुळे खराब होऊ शकतो. या कारणामध्ये जितका अल्कोहोलचं प्रमाण जास्त तितकं AVN होण्याचा धोका जास्त. सो हा डोस डिपेंडंट कारण आहे की जास्त अल्कोहोल घेणाऱ्यांमध्ये हे होईल, अल्कोहोल कमी प्रमाणात घेणाऱ्या, कधीतरी घेणाऱ्या लोकांमध्ये हा आजार AVNचा होण्याचा चान्स तसा कमी आहे. दुसरं या आजाराचं कारण आहे स्टिरॉइड इंड्युस्ड AVN. म्हणजे स्टिरॉइड जी औषधं आपण ऐकली असतील काही पेशंट्समध्ये वापरावी लागतात, ही तशी जीवनावश्यक औषधं आहेत, त्यामुळे काही पेशंटमध्ये ती वापरणं अनिवार्य असतं. जसं अस्थमाचा पेशंट आहे, ज्याला दमा आहे, अशा पेशंटमध्ये स्टिरॉइड वापरली जाऊ शकतात. काही पेशंटमध्ये व्हायरल इन्फेक्शन किंवा दुसऱ्या काही इन्फेक्शन्समुळे पेशी कमी होतात, प्लेटलेट्स ज्याला आपण म्हणतो, तर त्या वाढण्यासाठी फार पेशंट क्रिटिकल असेल तर स्टिरॉइडचा वापर केला जातो. कोविडमध्ये ज्या आजाराची एक्झॅक्ट ट्रीटमेंट अशी काही नव्हती, त्या कोविडच्या पेशंटच्या ट्रीटमेंटमध्ये स्टिरॉइडचा वापर करावा लागला पेशंटचे जीव वाचवण्यासाठी. ज्यांचा स्कोअर जास्त होता सी टी स्कॅनमध्ये, अशा पेशंटला जीवनावश्यक औषध म्हणून स्टिरॉइडचा वापर केला गेला. रेअरली आम्ही हे बघतो की जी जिमला जाणारी मुलं आहेत ती लवकर मसल ग्रोथ व्हावी, लवकर त्यांचं जो परिणाम व्यायामाचा मिळायला पाहिजे तो साधण्याकरता स्टिरॉइडची इंजेक्शन्स किंवा सप्लिमेंट्स घेताना दिसतात आणि या पेशंट्समध्ये सुद्धा AVNचा आजार स्टिरॉइडमुळे होऊ शकतो. आता स्टिरॉइडमुळे होणारा जो AVN आहे त्याच्यात एक महत्त्वाचा फरक अल्कोहोल इंड्युस्ड AVNपेक्षा असा आहे की हा डोस डिपेंडंट नाही.
म्हणजे ज्याला स्टिरॉइड जास्त दिले गेले त्यालाच AVN झाला असं सांगू शकत नाही. सो हे स्टिरॉइडमुळे होणारा AVN हा इडिओसिंक्रॅटिक आहे की ज्याचा कार्यकारण भाव डायरेक्टली डोसशी रिलेटेड नाही. एखाद्या पेशंटला कधीतरी स्टिरॉइडचं एक इंजेक्शन घेतलंय त्याला सुद्धा AVN होऊ शकतो, किंवा एखादा पेशंट आयुष्यभर कमी डोसमध्ये स्टिरॉइडचं औषध घेतो, दम्याचा पेशंट असेल, त्याला एखाद्या वेळेस आयुष्यभर स्टिरॉइड घेऊन पण आजार होणार नाही. त्यामुळं स्टिरॉइडचा मुळं होणारा AVN हा इडिओसिंक्रॅटिक आहे, त्याचा डोस मिळणाऱ्या डोसशी तसा संबंध नाही. तर ही झाली कॉमन कारणं एव्हीएनची. एव्हीएनची लक्षणं काय असतात? तर आता खुब्यामध्ये जेव्हा एव्हीएनचा आजार होतो तर सुरुवातीची लक्षणं असतात की खुब्यामध्ये वेदना सुरू होतात. सुरुवातीच्या स्टेजेसमध्ये फक्त वेदना होतात, पेशंटला लंगडावं पण लागत नाही, पण एक कॉन्स्टंट थोडंसं पेन खुब्यामध्ये होत असतं ह्या अर्ली स्टेजमध्ये. आणि जेव्हा आजाराची स्टेज वाढते, आजाराचं प-, परिणाम समोर यायला लागतात, त्यावेळेस खुब्यामध्ये दुखणं, चालताना लंगडावा लागणं आणि खुब्याच्या हालचालींमध्ये पूर्वी प्रमाणे नैसर्गिकपणा न राहणं, ही लक्षणं पेशंटमध्ये जाणवतात. आणि पेशंट चालताना लंगडून चालतोय म्हणून त्याचे मित्र किंवा त्याचे नातेवाईक त्याला विचारतात की अरे काय झालंय, आणि त्या वेदना आणि त्या याच्यामुळे आपल्याला सुरुवातीचं निदान होतं की या पेशंटला AVN झालेला आहे. तर एव्हीएनचं निदान करण्यासाठी तुम्ही तुमच्या ऑर्थोपेडिक सर्जनचा सल्ला घेतला पाहिजे. कॉमन जे तपासण्या केल्या जातात त्यामध्ये एक्सरे आणि एम आर आय या दोन तपासण्यांचा समावेश आहे. AVN या तपासण्यांमध्ये कधी सुरुवातीच्या स्टेजमध्ये एक्सरेमध्ये काही दिसत नाही, एक्सरे नॉर्मल दिसतो, एम आर आयमध्ये आजार पिकअप होतो. युजली जेव्हा AVN होतो, इडिओपॅथिक AVN, तो दोन्ही खुब्यांना होतो. फार रेअरली काही कारणांमुळे AVN फक्त एका खुब्याला होऊ शकतो, म्हणजे काही मार लागल्यामुळे AVN एखाद्या पेशंटला होतो, तो एका बाजूला होतो. पण युजली ही जी कारणं आपण मगाशी डिस्कस केली त्यानुसार होणारा AVN हा दोन्ही खुब्यांना होतो. आजाराच्या काही स्टेजेस आहेत, stage one, stage two, stage three आणि स्टेज फोर. तर स्टेज वन आणि स्टेज टू या स्टेजेसमध्ये आपण ट्रीटमेंटचा उद्देश हा असतो की आपण पेशंटचा नैसर्गिक खुबा वाचवायचा प्रयत्न करतो. स्टेज थ्री आणि स्टेज फोर या स्टेजेसमध्ये आपल्याला पेशंटचा खुबा बदलावा लागतो. हा मुख्य फरक समजून घ्या. तो स्टेज टू पर्यंत ह्या खुब्याच्या बॉलचा जो शेप आहे तो राऊंड असल्यामुळे, अजूनही राऊंड मेंटेन झाल्यामुळे आपण तो खुबा वाचवायचा प्रयत्न करू शकतो. तो वाचवण्यासाठी काही औषधांचा उपयोग केला जातो, तसेच काही ऑपरेशनचा उपयोग केला जातो. तर ऑपरेशन जे आहे स्टेज टूपर्यंत केलं जाणारं त्याला म्हणतात कोर डिकॉम्प्रेशन, आणि त्याचा सक्सेस रेट वाढवण्यासाठी आपण बीमॅक इंजेक्शन देतो. म्हणजे पेशंटचा बोन मॅरो आपण काढतो, त्याच्यावर काही प्रक्रिया करून त्या खुब्याला ड्रिल करून त्या ड्रिल केलेल्या हाडामध्ये ते इंजेक्शन आपण देतो आणि याच्यामुळे एव्हीएनची प्रोग्रेस स्टेज टूमधून स्टेज थ्रीमध्ये जाण्याचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होतं आणि पेशंटचा नैसर्गिक खुबा वाचून जातो. कारण की जसं आपण म्हटलो, स्टेज थ्रीमध्ये एकदा आजार गेला की खुबा बदलीशिवाय पर्याय राहत नाही. आता ज्या पेशंटचा आजार स्टेज थ्रीमध्ये गेलाय त्याबद्दल आपण बोलू. त्यांच्यासाठी जी ट्रीटमेंट आहे त्याला म्हणतात टोटल हिप रिप्लेसमेंट, म्हणजे खुबा बदलीचं ऑपरेशन. ह्या खुबा बदलीच्या ऑपरेशनमध्ये खूप सक्सेस रेट चांगला आहे. आणि हे पेशंट स्टेज थ्रीचे जे असतात, त्यांच्या वेदना खूप वाढलेल्या असतात, त्यांचं day to day quality of life खूप खराब झालेली असते. त्यांचा व्यवसाय, हे युजली तरुण पेशंट असतात, त्यामुळे ते काहीतरी व्यवसाय करत असतात, त्या व्यवसायामध्ये खंड पडायला लागतो. त्यांचे जे दिनचर्या आहे, जे त्यांच्या आवडीच्या गोष्टी आहेत, एक्झरसाईज म्हणा, रनिंग म्हणा, ह्या सर्व गोष्टींवरती एक बंधनं यायला लागलेली असतात. ह्या पेशंटसाठी टोटल हिप रिप्लेसमेंट हे अतिशय सुंदर ऑपरेशन आहे. टोटल हिप रिप्लेसमेंटला एक फरगॉटन सर्जरी म्हटलं जातं, की तुम्ही ऑपरेशन केलं, एकदा त्यातून रिकवर झाले की पेशंटसुद्धा हे कधी कधी विसरून जातो की आपलं हिप रिप्लेसमेंट झालं आहे. इतका त्याचा बेमालूम आणि नैसर्गिक परिणाम साधला जातो. सो हे अतिशय चांगलं ऑपरेशन आहे. ज्या पेशंटला त्याची गरज आहे, म्हणजे स्टेज थ्रीच्या पुढच्या त्या लोकांना हे ऑपरेशन करायला पाहिजे. आता जेव्हा टोटल हिप रिप्लेसमेंट आपण करतो, हा तसा एक एका वेगळ्या चर्चेचा विषय आहे आणि त्याच्याबद्दल मी थोडक्यात या पॉडकास्टमध्ये माहिती देतो. हिप रिप्लेसमेंट म्हणजे काय, की हा बॉल अँड सॉकेट जॉईंट आहे, त्यामध्ये तुम्ही सॉकेट चेंज करता आणि हा जो बॉल आहे हा बॉलही चेंज करता. आणि हा सांधा बदली केल्यानंतर हा जो सरफेस अनइवन आणि खडबडीत झालेला आहे, ज्याच्यामुळे वेदना होतात, तो चेंज केला की या वेदना थांबतात. पेशंटचं फंक्शन ऑलमोस्ट नॅचरल फंक्शन पेशंटला प्राप्त होतं. या सर्जरीसाठी एक पेशंटला तीन चार दिवस हॉस्पिटलला ॲडमिट राहायला लागतं. सर्जरीच्या नेक्स्ट डे पेशंट चालायला सुरुवात करतो. सुरुवातीचे दहा दिवस पंधरा दिवस पेशंटला वॉकरबरोबर चालायला लागतं, पण त्यानंतर patient without support, without any stick चालायला लागतो. एक अंदाजे दीड महिन्यानंतर पेशंट स्वतः व्हेकल चालवणे, फोर व्हीलर, टू व्हीलर चालवणे या गोष्टी सुरुवात करू शकतो. ऑपरेशनचा बेस्ट रिझल्ट अंदाजे ऑपरेशननंतर तीन महिन्यानंतर पेशंटला जाणवतो आणि पेशंटच्या चालण्या फिरण्यामध्ये नैसर्गिकता येते, वेदना जातात आणि सर्व क्रिया पेशंट करू शकतो. म्हणजे even swimming, cycling, light jogging ह्या क्रियासुद्धा हिप रिप्लेसमेंट झालेले पेशंट करू शकतं. तुम्हाला माहीत असेल, आपलं एक टेनिस स्टार आहे अँडी मरे, ज्याचं हिप रिप्लेसमेंट पूर्वी झालेलं आहे. आणि मध्ये आपण पाहिलं की एक पाच सहा तास चाललेली एक अशी अटीतटीची मॅच अँडी मरेनी जिंकली पोस्ट हिप रिप्लेसमेंट. म्हणजे अँडी मरेचं जे झालं होतं त्याला हिप रिसर्फेसिंग म्हणतात. त्या ऑपरेशन नंतर पाच सहा तासाची टेनिस मॅच आणि प्रोफेशनल लेवलला टेनिस खेळू शकतो, इतके रिझल्ट पेशंट्समध्ये मिळू शकतात. तर हिप रिप्लेसमेंट जेव्हा या यंग पेशंट्समध्ये केलं जातं, त्यात एक महत्त्वाचा भाग असा आहे की हे यंग पेशंट्स असल्यामुळे त्यांचं उर्वरित आयुर्मान अजून भरपूर शिल्लक असतं. सो तुम्ही हिप रिप्लेसमेंट करताना जो इम्प्लांट यूज करणार तो इम्प्लांट तितके वर्ष टिकला पाहिजे, याची सुद्धा काळजी घ्यायला लागते. सो या तरुण पेशंट्समध्ये जेव्हा हिप रिप्लेसमेंटची गरज पडते, आम्ही त्यांना सिरॅमिक ऑन सिरॅमिक हिप रिप्लेसमेंटचा सल्ला देतो. तो सिरॅमिक हे एक बायोमटेरियल आहे, ज्या मटेरियलचा जो सांधा असतो त्याचं फ्रिक्शन फार कमी होतं, त्यामुळे तो सांधा अधिक वर्ष टिकतो. तसंच त्या सिरॅमिकला काही अशा बायोमेकॅनिकल प्रॉपर्टीज आहे ज्याच्यामुळे त्याच्यावर चरे जात नाहीत. तो ऑटोमॅटिकली काही चरे पडले तर ते स्क्रॅचेस ऑटोमॅटिकली हील होऊ शकतील असं हे मटेरियल आहे. सो सिरॅमिक ऑन सिरॅमिकचे सांधेरोपण पेशंटला पंचवीस तीस वर्षापर्यंत टाकलेल्या हिप रिप्लेसमेंटला लाईफ मिळू शकतं, जेणेकरून त्याचा जो पहिला चान्स आहे हिप रिप्लेसमेंटचा, म्हणजे तरुण पेशंटमध्ये हिप रिप्लेसमेंट जेव्हा करतो तेव्हा त्याला पुन्हा एकदा रिव्हिजन हिप रिप्लेसमेंट आयुष्यात लागू शकतं. तो हा जो पहिला चान्स आहे त्याचा, तो त्याला पंचवीस तीस वर्ष जर घेऊन गेला तर रिव्हिजन हिप रिप्लेसमेंट केल्यानंतर त्याच्या आयुष्याच्या उर्वरित वर्षांचा तसा आपण हिशोब लावू शकतो. हिप रिप्लेसमेंट करताना काही आपल्याला काळजी घ्यायला लागते. एक म्हणजे हे कॉम्पोनंट अतिशय ॲक्युरेट पद्धतीने बसव बसवावे लागतात, जेणेकरून पेशंटचं फंक्शन त्याला पूर्ववत प्राप्त होईल आणि खुबा डिस्लोकेट होणार नाही, ही पण काळजी घ्यायला लागते. तर ते कॉम्पोनंट प्लेसमेंटवरती ती गोष्ट अवलंबून आहे. तसेच जेव्हा हिप रिप्लेसमेंट करतो, दोन्ही पायांची लांबी सारखी मेंटेन करणं हे एक याच्यामध्ये चॅलेंज असतं. सो अनुभवी सर्जन हिपच्या तुमच्या नैसर्गिक ठेवणीनुसार जे मेजरमेंट्स चेक करून ऑपरेशनच्या दरम्यान जेव्हा हिप रिप्लेसमेंटचे नवीन पार्ट्स तुम्ही टाकता, ते सगळे डायमेन्शन, ज्याला आम्ही व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल ऑफसेट म्हणतो, ते मेंटेन जर केले तर पायाची लांबी आपण मेंटेन करू शकतो, त्याचप्रमाणे खुब्याची स्टॅबिलिटीसुद्धा मेंटेन करू शकतो.